राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा ABTAK NEWS INDIA. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
ग्रामसेवक आहे, परत सरपंच दादा आहे, हे डायरेक्ट ना दुर्लक्षच करत गेले त्या गोष्टीवर. पण शेखर दादा पगार साहेब यांनी ना खूप प्रयत्न करून तेवढे यशस्वी आणले. तिथं जाऊन ते फार नाशिकलून गेले ते, तिथून ते प- जे जागेची मोजणी होती ना, ते अर्जच तो पास करून आणला तिथून.
ग्रामसेवक आणि सरपंच यांना काय म्हणणं आहे हा विषय?
ते काय, ते त्यांना सांगितलं ना, ते सांगतात करू, आठ दिवस जाऊ द्या, पंधरा दिवस जाऊ द्या, हे विषय तो विषय. ते पंचायतला मला तर आतापर्यंत तर काही दिसले बी नाही, ते आले बी नाही, असं वाटलं बी नाही. मी पंचायतचे निधन आहे ना, इतके आता समजून घ्या, म्हणजे खूप वेळा चक्रा झाल्या, एक सव्वा बी पंचायत उघडी दिसली नाही सर मला.
हम्म.
आम्हाला शंभर वर्षापासून ही वस्ती येते, तर आम्हाला घरकुल नाही, जातीचे दाखले नव्हते, काही जात रेशन कार्ड नव्हते, ते काही मिळाले शेखरदादा पगारमुळे. पंचायतकडे एकच मागणं आहे आमचं आलं का ग्रामसेवक आणि सरपंच यांच्याकडे निवेदन दिलेले आहे आम्ही किती, पण काय अजून आम्हाला घरकुल नाही काहीतरी दुसरे.
हां. आणि सरपंच कोणी आहे?
सरपंच महेश शिरीकर.
आम्हाला काय करायचे, आम्हाला झोपड्याचं करायचे, खोल्या पाहिजे आम्हाला, घरकुल पाहिजे काहीतरी. आता तर राशन कार्ड झालं, जातीचे दाखले झाले, समजा काय झालं, पण आम्हाला घरकुल पाहिजे होता.
किती वर्षापासून तुम्ही इथे राहतो?
दुसरं काय, मग आजे पिढ्या पिढ्या खपून गेले, माझे आजे बाबा पुरे खपून गेले, कोणीच नाही आता.
हां. शेखरदादा मुळे आपल्याला काय काय मिळालेलं आहे?
आम्हाला काय लाईट मिळाली, राशन कार्ड, जातीचे दाखले, हे समजा मिळाले आम्हाला. फक्त आता घरकुल पाहिजे आम्हाला फक्त.
हां, मग
जागा नावावर झाल्यावर बी तरी म्हणता का अजून अं, खोल्यांचा काही विचारच करता नाही ते, डायरेक्ट म्हणजे असे विशेष घेता नाही ते.
हम्म.
आम्हाला घरकुल नाही, जातीचे दाखले दादानी मिळवले, आई रेशन कार्ड मिळवले, लाईट मिळवली, मग आता आम्हाला घरकुल पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ही जी वस्ती आहे, आज आपल्याला देश स्वतंत्र व्हायला अठ्ठ्याहत्तर वर्ष होत आली, त्याच्या पहिले ही लोक इथं राहत होते. म्हणजे लोकांना जवळजवळ इथं राहून आता यांच्या बापदांच्या पिढ्यांच्या पिढ्या इथं गेला, जवळजवळ शंभर वर्षापासून हे लोक वस्ती करून राहत आहेत. इथं कुठल्याही प्रकारच्या मूलभूत सुविधा नव्हत्या, इथं वीज नव्हती, या लोकांना जातीचे दाखले, रेशन कार्ड नव्हते. परंतु इथले रमेश भाऊ, सुका भाऊ आणि इथले काही महिला पुरुषांनी आमची भेट घेतली आणि सांगितलं की दादा, आम्ही जवळजवळ सत्तर ऐंशी वर्षापासून जसं आम्हाला आठवतो इथं आम्हाला लाईट पाहायला मिळाली नाही, जेव्हा आम्ही चर्चा अधिकाऱ्यांशी केली की या लोकांना राशन कार्ड नाही, जातीचे दाखले नाही, तिथं वीज नाही, तर अधिकारीसुद्धा आमची एक मजाक घेत होते, हे लोक खोटं बोलतात, काहीतरी दिशा म्हणजे दिशाभूल करतायत. त्यावेळेस मी स्वतः प्रत्यक्ष आलं, त्यांना जाबीर हो पण इथं स्वतः आले, त्यांनी पाहिलं की खरोखर इथं लाईट नाही. परंतु सगळ्यांच्या प्रयत्नामुळे आम्ही दोन तीन वेळेस आंदोलन केली. त्याच्यानंतर आज आम्हाला एकशे वीस जातीचे दाखले, रेशन कार्ड आणि जे आज नव्वद पोलांची जी लाईट इथं मिळाली, नवीन डी पी मिळाली. हे सगळं कशामुळे झालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आहे त्या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला लढण्याचा अधिकार आहे. तुमच्यात जर एकता असेल आणि तुमची जर नीतिमत्ता चांगली असेल तर तुम्ही कुठलेही प्रश्न सोडू शकता. की एखादी समस्या सोडवण्यासाठी, एखादे काम करण्यासाठी तुम्ही नगरसेवकच असले पाहिजे, तुम्ही सरपंचच असले पाहिजे, तुम्ही आमदारच असले पाहिजे किंवा खासदारच असले पाहिजे, असं नसले तरी तरी चालेल, पण तुम्ही जर प्रामाणिकपणे लोकांची सेवा केली तर मोठ्यातला मोठा प्रश्न तुम्ही सोडू शकतात. आणि आज आपल्याला नागरिकांना सगळ्यात जे काही महत्त्वाचं असेल ते मूलभूत सुविधा, तुम्हाला शिक्षण, आरोग्य, वीज, चांगला पोषण आहार आणि लोकांना घरं आणि आरोग्य ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि चांगले रस्ते. परंतु आज देश स्वातंत्र्य अठ्ठ्याहत्तर वर्ष होत असून देखील या लोकांना मूलभूत सुविधांपासून वंचित राहावं लागतं. याचं कारण म्हणजे ज्या आपण निवडणुका येतात, प्रत्येक निवडणुकामध्ये जे लोक इलेक्शनमध्ये उभे राहतात, निवडणुकीला उभे राहतात, ते मोठमोठे आश्वासनं देतात आणि निवडून गेल्यानंतर मात्र या लोकांकडे साफ दुर्लक्ष करतात. आज जे काही कामं आहेत जिथं जास्त मोठ्या प्रमाणात टक्केवारी मिळते त्याच कामांवर जास्त लक्ष दिलं जातं, परंतु ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधांवर कुठल्याही प्रकारे लक्ष दिलं जात नाही. परंतु लोकशाही धडक मोर्चाचं एक काम आहे की ज्या लोकांना कुठलीही सुविधा नाही, जे लोक अन्यायग्रस्त आहेत, जे वंचित आहेत, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम लोकशाही धडक मोर्चा करत आहेत. आणि त्याच्यात आज सगळ्या लोकांनी साथ दिल्यामुळे आज कमसे कम नव्वद पोल आणण्यासाठी लाखो रुपये खर्च करून देखील इथे वीज येऊ शकली नसती, परंतु आपण प्रामाणिक प्रयत्न केला, एक रुपये खर्च न घेता, एक रुपये लोकांकडनं न घेता आज इथं फ्रीमध्ये लाईट मिळाली आणि जातीचे दाखले मिळाले. आज आम्ही ज्यावेळेस आंदोलन केलं त्यावेळेस सुद्धा आमची टिंगलटवाळकी केली गेली की हे काय आंदोलन करतात, स्टंट स्टंट स्टंटबाजी करतात, परंतु आम्हाला प्रसिद्धी नको, नाव नको, फक्त लोकांचं कामं होणं खूप गरजेचं आहे. आणि इथला जो आता उंबरद्यातला जो सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे की एक निवडून दिलेले आपण गावातले सरपंच आणि ग्रामसेवक हे महत्त्वाचे हे असतात, प्रमुख असतात, परंतु हे जर या लोकांकडे दुर्लक्ष करत असतील, सरपंच असतील किंवा ग्रामसेवक असतील, यांचा हे फार मोठी हे चुकी करतायत आणि या नागरिकांकडे दुर्लक्ष करतायत. ज्या दिवशी मी ग्रामसेवकांशी फोनवर बोललो की तुमचं मुख्यालय कुठलं आहे, तर त्यांनी सांगितलं की माझं मुख्यालय उंबरदे. म्हणजे ज्या ग्रामसेवकाने चोवीस तास इथं राहायला पाहिजे होतं तर ते ग्रामसेवक महाशय नांद आपलं मालेगावला राहतात आणि फोनवर या लोकांना धमकावून सांगतात की इथे रे तुला काय कामशी. म्हणजे एक विचार करा की किती मोठी दादागिरी आज मतदारसंघामध्ये चालू आहे. लोकांनी न्याय कोणाकडे मागायचा हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आज शंभर वर्ष होऊन देखील या लोकांना घरकुल नाही, सगळी खरी परिस्थिती आहे. परंतु आम्ही सगळ्यांनी लढा दिल्यानंतर आज इथं परमिशन मिळाली.
कलेक्टर साहेब असतील किंवा फॉरेस्टचे जे काही अधिकारी, त्यांनी आम्हाला परमिशन दिली की इथं तुम्ही घरं बांधू शकतात. त्याच्यासाठी ग्रामपंचायत आणि पंचायत समितीचे संबंधित अधिकारी त्यांनी इथं येऊन ही जागा मोजून देणं त्यांचं काम आहे, परंतु ते मुद्दाम टाळाटाळ करतात. जर यदाकचित त्यांनी या दोन दिवसात हा प्रश्न सोडवला नाही, इथं जागा मोजून दिल्या नाही, तर आम्ही शुक्र आपलं गुरुवारी डायरेक्ट पंचायत समितीवर शोड शोलेट स्टाईल आंदोलन करणार आहोत. याची सर्व
कारण कारण काय असं हा दुर्लक्ष करायचं?
दुर्लक्ष करण्याचं कारण म्हणजे या लोकांनी वर्षानुवर्ष गुलामगिरीत राहायचं, यांनी असंच राहिलं म्हणजे आमचे दुकानदार चालतील, आमचं राजकारण चालेल. विचार करा की जर तुम्ही ज्यावेळेस निवडणुका येतात तो
काय डिमांड आहे का त्यांची? पैसे गिसे, करप्शन, भ्रष्टाचाराची?
आता मग लोक तेच म्हणतात ना की जर आम्ही वर्षानुवर्ष आम्हाला घरकुल बांधायला मिळ परमिशन मिळत नाही, मग बाकी लोकांना गायरान असेल, फॉरेस्ट असेल, इरिगेशनची जागा असेल, गावठाण असेल, मग तिथं या लोकांना घरकुल कसं बांधू दिलं जातं? आज जर तुम्ही पाहिलं या कळवाडी भागामध्ये जर पाहिलं तर मोठमोठे अतिक्रमण, मोठमोठे हॉटेल बांधण्यात आलेत, ते पण गायरांच्या जागेवर, फॉरेस्टच्या जागेवर आणि इरिगेशनच्या जागेवर आणि गावठाणच्या जागेवर. ह्या लोकांना तुम्ही परमिशन देतात कसे आणि यांचे उद्योग चालतात कसे? म्हणजे एवढी वाईट अवस्था या मतदारसंघामध्ये चालू आहे. सर्वसामान्यांच्या प्रश्नांकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. तरी इथले सरपंच आणि ग्रामसेवकांना माझी नम्र विनंती आहे की एवढ्या लवकरात लवकर तुम्ही हा प्रश्न नाही सोडवला तर आम्ही पंचायत समितीवर शोले स्टाईलप्रमाणे आंदोलन करू. याची सर्वस्वी जबाबदारी शासन आणि प्रशासनाची असेल.